मित्रांनो, तुमचं वय जर वीस ते पंचवीस वर्षादरम्यान असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण आयुष्याच्या या फेजमध्ये आपण अशा भीतीमध्ये असतो की आपले मित्र, आपले सोसायटी, आपले ओळखीचे, आपले नातेवाईक हे सगळे पुढे चालले आहेत आणि आपणच पाठीमागे आहे. माझे कम्युनिकेशन स्ट्रॉंग नाहीये, माझ्याकडे स्किल्स नाही आहेत, मला प्रॉपर रिसोर्सेस भेटले नाहीत, मला प्रॉपर सपोर्ट भेटला नाही, अशा गोष्टींमध्ये आपण अडकलेलो असतो. आणि त्याच वेळेस सोसायटीत लोक आपल्यावर ब्लेम करत असतात, ही जनरेशन फेल आहे, युजलेस आहे, यांना फ्युचर नाही. सोशल मीडियावर, न्यूजवर बऱ्याच जणांची परफेक्ट लाईफ दाखवली जाते आणि त्याचबरोबर बरेच जण असंही म्हणत असतात की ही जनरेशन ब्रोकन आहे, यांना काही फ्युचर नाही. आणि याच गोष्टींमुळे आपण स्वतःला फेल किंवा लो कॉन्फिडन्स समजतो. पण लक्षात घ्या, ही एक आयुष्याची फेज आहे, ही टेम्पररी आहे. प्रत्येक जनरेशनवर मागची जनरेशन ही टीका करत असते आणि त्यांच्याबरोबर हेच झालेलं असतं. कुठलीही जनरेशन गुड किंवा बॅड नसतात, तर त्या ठिकाणी इम्पॉर्टंट असतात ते एफर्ट्स. त्यामुळे तुमचं फ्युचर हे तुमच्याच हातात आहे. प्रत्येक व्यक्तीला आयुष्यामध्ये फेल्युअर, रिजेक्शन्सला सामोरं जावंच लागतं आणि त्यातूनच तो पुढे जाऊन सक्सेस होतो. आज जरी तुम्हाला लो फील होत असेल तर लक्षात ठेवा, हे फक्त एक फेज आहे, पूर्ण आयुष्य नाही. लोक तुम्हाला काहीही बोलतील, टोमणे मारतील, पण तुम्हाला वाचवायला कोणी येणार नाही. तुम्हाला वाचवण्याची रिस्पॉन्सिबिलिटी तुमच्या स्वतःची आहे. त्यामुळे believe in yourself आणि Keep Moving Forward. आजचा तुमचा हा जो स्ट्रगल आहे याला तुम्ही स्ट्रेंथमध्ये कन्वर्ट करू शकता, जेव्हा तुम्ही स्वतःवर काम करा, तुमच्या कम्युनिकेशन स्किलवर काम करा, तुमच्या स्किल्सवर काम करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही तुमच्या कुठल्या गोष्टीवर काम करता ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या मित्रांना अवेअर आणि मोटिवेट करण्यासाठी हा व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका.